यानंतर थेट आपण नाशिकमध्ये जाऊयात. नाशिकमध्ये आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, आताच आपण मुंबईचे दृश्य प्रेक्षकांना दाखवली, सध्या आपण नाशिकचे पाहतोय. नाशिकमध्ये सध्या कसं वातावरण आहे? सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी नाशिककर कसं पाहतायत या सगळ्याकडे?
दीपाली, आपण जर बघितलं तर अगदी नाताळच्या सुट्ट्यांपासूनच पर्यटक नाशिकमध्ये मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. आपण जर बघितलं तर नाशिकची ओळख ही थंडगार नाशिक, पर्यटन नगरी, धार्मिक नगरी, वाईन कॅपिटल अशा अनेक खरं तर अंगाने नाशिकची ओळख आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती गेल्या 4 ते 5 दिवसांपासून नाशिकमध्ये भाविक पर्यटक हे दाखल झालेले आहेत. आपण जर बघितलं तर त्र्यंबकेश्वरचं महादेव मंदिर असेल, वणीची सप्तशृंगी देवी असेल, इथे सर्वच ठिकाणी भाविकांची अगदी पहाटेपासूनच गर्दीही बघायला मिळत होती. यासोबतच पर्यटन स्थळांवर देखील म्हणजे अनेक रिसॉर्ट जे आहेत त्याची कालपासूनच 90% बुकिंग जे आहे ती झालेली आहेत. रिसॉर्ट्स हे सज्ज झालेले आहेत. नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी जोरदार अशी तयारीही झालेली आहेत. वाईन कॅपिटल म्हणून नाशिकची ओळख आहेत आणि जवळपास सर्वच वाईन यार्ड्समध्ये देखील वाईन प्रेमी जे आहेत ते अगदी देशभरातून दाखल झाल्याचं बघायला मिळत आहेत. मी आता नाशिकच्या गंगापूर डॅमच्या बॅकवॉटरला आहेत. आपण जर बघितलं तर अगदी 5च मिनिटापूर्वी सनसेट देखील झालेला आहे. 2024चा खरं तर शेवटचा हा सूर्यास्त होता आणि ते पाहण्यासाठी देखील इथे नाशिककर जे आहेत ते मोठ्या संख्येने दाखल देखील झालेले होते. माझ्यासोबत काही नाशिककर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय आता नवीन वर्ष सुरू होत आहे, काय नवीन वर्षाची पूर्ण तयारी, कसं स्वागत करणार आहात?
नमस्कार. माझं नाव प्रतुल अंडे आहे आणि मी दरवर्षी इकडे आहे ना सनसेटचा फोटो घेण्यासाठी येत असतो इकडे आणि माझा एक छंदच आहे फोटोग्राफीचा.
बरं,
आणि स्वागत म्हणजे असं आहे की प्रत्येकाचा दिवस कसा आनंदी गेला पाहिजे आणि दरवर्षी प्रत्येक दिवस नूतन वर्षात सुद्धा आनंदाने जावो, हीच मी एक सगळ्यांना.
क्या बात आहे. बरं, तुम्ही काय आता नवीन वर्षाचं स्वागत फ्रेंड सोबत की काय कसं?
फॅमिली, फ्रेंड्स दोघं पण.
बर, हा,
एक्साइटमेंट तर आहे. हे वर्ष तर हॅपीली एंड झालं, आता एक्साइटमेंट आहे की पुढचं हे येणारं वर्ष काय घेऊन येतं.
बरं, तू काय बोल सांगतो?
2025 असंच मस्त जावो. आता 2024 पण खूप भारी गेलं.
बरं, आपण बघत आहोत की नवीन वर्ष आनंदी जावोत अशीच प्रत्येक जण भावना व्यक्त करतायत. आपण जर बघितलं दीपाली तर 2024 हे वर्ष खरं तर निवडणुकांमध्येच गेलं असं देखील म्हणावं लागणार आहेत. लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, यासोबत विधानसभा निवडणुका झाल्या आहेत, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील लागतील असं देखील बोललं जात आहे. यासोबतच करता अनेक गोष्टी करताय 2024 मध्ये अनुभवायला मिळाल्या आहेत. त्यामुळे आता हे 2000 सालचं 2025 हे जे वर्ष आहे ते सर्वांसाठी आनंददायी जावोत. NDTV मराठीकडून देखील सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा. दीपाली.
प्रांजल, खरं तर आज नवीन वर्षाचा, आज सरत्या वर्षाचा शेवटचा दिवस, उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस उजाडणार. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमका पोलिसांनी मद्यपींवर कसं नेमकं लक्ष ठेवून आहेत पोलीस प्रशासन, किंवा ड्रंक अँड ड्राईव्हच्या विरोधात काही मोहीम तिथे राबवली जाते का?
खरं आहे दीपाली, म्हणजे 31st जर बघितलं तर साहजिकच आहेत की बार असतील, रेस्टॉरंट असतील, इथे साधारणतः रात्री 8 ते 9 नंतर गर्दी ही बघायला मिळते. ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस देखील दरवर्षी नोंदवल्या जातात. अनेक ठिकाणी छोटे मोठे अपघात देखील होतात. यामध्ये काही फेटल म्हणजे काही जणांचे जीव देखील जात असल्याचं बघायला मिळतं. आणि याच सर्व पार्श्वभूमीवरती नाशिक पोलिसांनी सर्व तयारीही केलेली आहेत. रात्री जवळपास 8 वाजेनंतर ठिकठिकाणी नाकाबंदीही केली जाणार आहेत. जे मद्यपी आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यासोबतच ग्रामीण भागात देखील रिसोर्ट्सवरती जाऊन तपासणी जी आहे ती केली जाणार आहे. म्हणजे आपण जर मागे काही 2-3 वर्षाचा जर इतिहास बघितला तर नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी रेव पार्टी असेल किंवा असे प्रकार देखील बघायला मिळाले होते. त्यामुळे अशा सर्वच ठिकाणी पोलिसांकडून वॉच जो आहे तो ठेवला जाणार आहे. असे कुठलेही प्रकार घडू नयेत, शांततेत नवीन वर्षाचं स्वागत करावं अशा सूचना देखील पोलिसांकडून देण्यात आलेल्या आहेत. यासोबतच नाशिकचं जर एक वैशिष्ट्य सांगायचं झालं, वेगळं पण सांगायचं झालं तर अनेक ठिकाणी म्हणजे दारूचा कुठे कुठे महापूर बघायला मिळतो, अनेक ठिकाणी पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. मात्र नाशिकमध्ये हिंदू पारंपरिक पद्धतीने स्वागतही केलं जातं. रामकुंड परिसरामध्ये हजारो नागरिक हे एकत्र येतात. रात्री 12च्या ठोक्याला गोदावरीची आरतीही करण्यात येते आणि नवीन वर्ष सर्वांना आरोग्यदायी जावो, आनंदी जावो यासाठी प्रार्थना देखील करण्यात येते. त्यामुळे खरं तर नाशिकचं खरं तर हे वेगळंपणे सांगायचं म्हटलं तर हे सांगता येईल. यासोबतच अशा प्रकारे पोलिसांचा देखील बंदोबस्त जो आहे तो जागोजागी तैनात देखील असणार आहे. दीपाली.
नक्कीच प्रांजल, खरं तर आजचा दिवस हा सगळ्यांकडे जल्लोष असा दिसत असला लोकांमध्ये तरी नियमात राहूनच सेलिब्रेशन करावा असा संदेश आपण एकंदरीत आपल्या NDTV मराठीच्या माध्यमातून देऊयात. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.